नमस्कार, SB kitchen मराठीमध्ये आपलं खूप मनापासून स्वागत. आज आपण खूपच मस्त रवाळ, दाणेदार आणि खूपच मस्त भारी अशा चवीचा गाजरचा हलवा कसा बनवायचा ते बघणार आहोत. पण हा गाजरचा हलवा थोड्याशा वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. तर हा गाजरचा हलवा आज आपण दुधाचा एकही थेंब न वापरता किंवा पाण्याचा वापर न करता हा गाजरचा हलवा कसा बनवायचा ते बघणार आहोत. आणि विशेष म्हणजे गाजरचा हलवा बनवण्यासाठी ना या पद्धतीने फक्त 20 मिनिटं लागतात. कमीत कमी वेळेमध्ये हा गाजरचा हलवा बनणार आहे. तर ही रेसिपी शेवटपर्यंत पहा. रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि हो, बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे तुम्ही बघू शकताय मी 1 किलो गाजर घेतलेले आहेत आणि हे स्वच्छ धुवून घेतलेत आणि याचे एकाचे 2 तुकडे करून घेतलेत, म्हणजे किसायला सोपे जातील. तर हे गाजर किसण्याच्या आधी सोलून घ्यायचेत आणि मग किसायचेत. तर इथे आपण गाजर किसून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकताय. 1 किलो गाजरचा आज आपण हलवा बनवणार आहोत. तर आज हा हलवा आपण पारंपरिक पद्धतीने न बनवता थोडासा शॉर्टकटने बनवणार आहोत आणि एक इंग्रेडिएंट त्यातला कमी घेणार आहोत. तर काय आहे इंग्रेडिएंट बघूयात. तर इथे बघा, मी इथे गाजरचा हलवा बनवण्यासाठी खवा घेतलेला आहे. तर खवा आपल्याला गाजरचा हलवा बनवण्यासाठी लागणार आहे. तर मी 200 ग्रॅम एवढा खवा घेतलेला आहे. गाजर आपले 1 किलो गाजर आहेत. 1 किलो गाजर मधलं आपलं किसून म्हणजेच गाजर सोलून त्याची साल गेलेली आहे आणि मागचा जो भाग असतो तो मागचा भाग काढून टाकलेला आहे. तर आपलं हा गाजराचा किस 800 ते 850 ग्रॅम एवढा आहे. आणि आता त्याच्यासाठी आपल्याला बाकीचं साहित्य काय लागते ते पाहूया. इथे मी हा काजूचा किस करून घेतलेला आहे, म्हणजेच काजू बारीक करून घेतलेत, बदाम बारीक करून घेतलेले आहेत आणि इथे साखर आपण घेतलेली आहे आणि साजूक तूप आपल्याला लागणार आहे. आणि ड्रायफ्रुट्समध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रुट्स घेऊ शकता, तुम्हाला आवडतील ते ड्रायफ्रुट्स घेऊ शकता आणि प्रमाण सुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. साखर आपल्याला 1 वाटी लागणार आहे. आणि इथे तुम्ही बघू शकताय इलायची घेतलेली आहे मी. तर इलायची मी कुटून घालणार आहे. 4 इलायची आपल्याला लागणार आहेत. भरीव इलायची आहे म्हणून मी 4 घेतलेला आहे. तुम्ही जास्त प्रमाण घेऊ शकता किंवा मग इलायचीची पूड तुम्ही घालणार असाल तर अर्धा टीस्पून पूड तुम्ही घालू शकता, म्हणजेच पोह्याच्या चमच्याने अर्धा चमचा. तर आता हे आपलं सगळं साहित्य तयार आहे. गॅस चालू केलेलं आहे. कढई गरम झाली की यामध्ये आपल्याला पहिल्यांदा साजूक तूप घालायचे. अगदी 1 टेबलस्पून एवढं साजूक तूप आपण घालणार आहोत. तर हे गाईचं तूप आहे. आणि आता यामध्ये आपल्याला गाजर परतून घ्यायचे. गाजरचा आपण किस जो बनवलाय तो परतून घ्यायचा आहे. तर हे गाजरचा किस यामध्ये घालूया.
आहे कढईमध्ये. तर मला तुम्हाला इंग्रेडियंट मधली एक गोष्ट सांगायची होती, ती म्हणजे आपण या गाजरच्या हलव्यासाठी दूध वापरणार नाहीये किंवा पाण्याचा सुद्धा वापर करणार नाहीये आणि कमीत कमी वेळामध्ये आपला हा गाजरचा हलवा बनवून तयार होणार आहे. तर आणि शिजायला सुद्धा व्यवस्थित शिजणार आहे. बघा, तुम्ही विचार कराल की जर दूध पण नाही वापरलं आणि पाणी पण वापरलं नाही तर शिजणार कसं, तर शिजणार आहे. तर रेसिपी शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि मग तुम्हाला ही रेसिपी व्यवस्थित समजणार आहे. तर या गाजरला आपण परतवून घेऊया. असं आपल्याला परतून घ्यायचंय व्यवस्थित हे गाजर. मस्त असा सुगंध येतोय तुपाचा आणि तुपावरती आपण हे गाजर चांगलं परतून घेणार आहोत. गाजर अर्धवट शिजेपर्यंत, म्हणजे जेव्हा गाजर अर्धवट कच्चं राहतं ना तोपर्यंत आपल्याला हे तुपावरती परतून घ्यायचंय. लागल्यास आपण तूप यामध्ये अजून घालणार आहोत. तर सुरुवातीला मी गॅसची फ्लेम मीडियम ठेवली होती, आता गॅसची फ्लेम कमी केली आहे आणि कमी फ्लेमवरती म्हणजेच लो फ्लेमवरती आपण हा गाजराचा किस आहेत ना चांगला परतवून घ्यायचा आहे. एक दोन मिनिटांनी ना, म्हणजे गाजर कढईमध्ये घातल्याच्या नंतर ना एक दोन मिनिटांनी आपल्याला हे साजूक तूप यामध्ये घालायचे. उरलेले सगळं साजूक तूप यामध्ये घातलेले आहे. संपूर्णपणे 1 टेबलस्पून एवढं साजूक तूप घेतलं होतं मी. तर हे आपल्याला घालायचे आणि याला थोडंसं असं हलवून घ्यायचे. गोडाचा पदार्थ कोणताही, शिरा असू दे किंवा हलवा असू दे किंवा आणखी कोणता गोडाचा पदार्थ असू दे, त्यामध्ये किंचित मी मीठ घालत असते. 2 चिमूट मी मीठ घालत असते. तर इथं 2 चिमूट मी मीठ घातलेलं आहे गाजरच्या हलव्यासाठी. तर तुम्ही घालता का नाही मला हे कमेंटमध्ये नक्की सांगा बरं काय. याला परतवून घ्यायचे पुन्हा एकदा चांगलं चमचा चालवत आपल्याला व्यवस्थित याला परतवायचे. आणि आता गॅसची फ्लेम आपण कमी केलेली आहेच, तर आता याला झाकण ठेवून चांगलं याला शिजू द्यायचे. चांगली वाफ काढून घ्यायची आहे. मध्ये मध्ये आपल्याला याला चेक करायचे, तर मध्ये मध्ये जेव्हा जेव्हा चेक करेल तेव्हा तेव्हा मी तुम्हाला सांगणार आहे. तर साधारण एक 4 ते 5 मिनिटं झालेले आहेत, तुम्ही बघू शकताय या गाजरांचं किस जो आहे तर हा किस चांगला थोडासा वाफलला गेलेला आहे. याला एकदा हलवून घेऊया. म्हणजे काय तर आपलं लक्ष राहील की म्हणजे गाजरचा किस हा कढईला खाली लागणार नाही. आता पुन्हा एकदा आपल्याला हलवून घ्यायचे याला चांगलं आणि पुन्हा झाकण ठेवून आपल्याला परतून घ्यायचे आणि एक 5 मिनिटं अजून आपल्याला वाफवून घ्यायचंय. तर असं आपण 5 आणि 5 10 मिनिटांसाठी गाजर चांगलं वाफलवून घेणार आहोत. म्हणजे आपलं हे गाजर अर्धवट तरी शिजेल आणि मग आपल्याला बाकीचे साहित्य यामध्ये ऍड करायचे. तर आता 5 मिनिटं झालेले आहेत, आपण एकदा याला झाकण काढून चेक करूया.
तर तुम्ही बघू शकताय गाजराचा रंग चेंज झालेला आहे आणि गाजर अर्धवट एवढे शिजलेले आहेत. तर आता काय करायचंय, तर यामध्ये आपल्याला आहे ना साखर घालायची आणि खवा घालायचा आहे. तर आधी आपण खवा घालूया. तर हा आपण खवा इथे घालतोय गाजरमध्ये आणि हा खवा मी असाच घालतेय. तसंही आपण या गाजरला सारखं सारखं चमचा चालवतोच, तर चमचा चालवता चालवता चालवताच आपण याला खव्याला असं वेगळं करून घेणार आहोत, गाजरमध्ये मिक्स करून घेणार आहोत. काय खवा किसून वगैरे घालण्याची काहीच गरज नाहीये. खवा गाजरमध्ये घातला की या खव्याला म्हणजेच जे तूप वगैरे असतं ना, तर ते तूप सुटू लागतं खव्यामध्ये. तर तुम्ही बघू शकताय असं या पद्धतीने आपल्याला हे खवा गाजरामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकताय ओला झालाय लगेचच, खवा लगेचच गाजरमध्ये घातला की ओला झालाय. आता या खव्याचंच पाणी सुटते, तर त्याच पाण्यामध्ये आपल्याला हे गाजर चांगले शिजवून घ्यायचे. आणि आता आपण यामध्ये साखर सुद्धा घालणार आहोत. तर ही एक वाटी आपण साखर घातलेली आहे, खवा 200 ग्रॅम घातलेला आहे आणि साखर एक वाटी घातली आहे. तर याला चांगलं मिक्स करून घेऊया. खवा आणि साखर गाजरामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. खव्याच्या गुटळ्या आपल्याला मोडून घ्यायच्या. तर एवढ्याच म्हणजे खव्याच्या आणि साखरेच्या पाण्यामध्ये ना हे गाजर चांगले शिजले जातात आणि व्यवस्थित हे गाजर खूप छान लागतं चवीला. हा हलवा आहे ना, एकदा तुम्ही या पद्धतीने हलवा बनवून पहा, खूप भारी असा लागतो. आणि ना तुम्हाला सांगते की हा हलवा आहे ना बनवायला म्हणजे आपल्या पारंपरिक पद्धतीने आपण दूध घालून जो हलवा बनवतो ना, त्या हलवा बनवायला जेवढा वेळ लागतो ना, तर त्याच्यापेक्षा निम्मा वेळ या हलवा बनवण्यासाठी लागतो. आणि हा हलवा चवीला सुरेख बनतो, खूप छान बनतो. खरंच मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतेय की ना तुम्ही एकदा तरी या पद्धतीने हलवा बनवून पहा, खूप छान हा हलवा बनतो. तर याला चांगलं परतून घेतले मी, तुम्ही बघू शकताय. तर या हलव्यामधला आपण खवा चांगला मिसळून घेतलाय. खव्याच्या सगळ्या गाठी आपण मोडून घेतलेल्या आहेत. आणि जो आपण पारंपरिक पद्धतीने हलवा बनवतो ना, तर तो कसा रवाळ दाणेदार आणि असं छान असं टेक्स्चरचा बनतो आणि चवीला पण छान बनतो. तर अगदी तशाच मस्त अशा रवाळ आणि दाणेदार अशा टेक्स्चर या हलव्याला येतं, रंग सुद्धा छान येतो आणि चवीला सुद्धा भारी अशा चवीचा हा हलवा बनवून तयार होतो. तर आता आपलं हे सगळं व्यवस्थित मिक्स करून झाले, याला झाकण ठेवूया आणि एक 5 मिनिटासाठी आपण असंच या हलव्याला शिजू देऊया. तर झाकण ठेवून आपण शिजवतोय, याला थोडंसं पाणी सुटणार आहे आणि ते सुटलेलं पाणी नंतर ना आपण याला चांगलं परतवून ते पाणी आटवून घेऊया. तर आता 5 मिनिटं वाट बघूया.
तर आता तुम्ही बघू शकताय 5 मिनिटं झालेले आहेत आणि मी इथे झाकण काढलेलं आहे आणि आता आपण याला हलवून घेऊया एकदा. तर तुम्ही बघू शकताय अजिबात हलवा आपला खाली लागेल. याचं कारण असं की मी गॅसची फ्लेम कुठेही वाढवलेली नाहीये, लो फ्लेमवरती मी हा गाजरचा हलवा करतेय सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत. तर तुम्ही बघू शकता गाजराचा एक तुकडा राहिलेला आहे, तर तो सुद्धा चांगला शिजलेला आहे. तर गाजरचा हलवा आपला बऱ्यापैकी आता शिजलाय. तर आता यामध्ये आपण घालणार आहोत ड्रायफ्रुट्स. तर ड्रायफ्रुट्स तुपावरती थोडेसे परतून घालायचेत आपल्याला. तर आता याच्यातून थोडंसं पाणी आपण आटवून घेऊया. थोडंसं पाणी सुटलेलं आहे आपल्या गाजरच्या हलव्याला. तर इथे तुम्ही बघू शकताय बाजूच्या गॅसवरती मी इथे हा तडका पॅनमध्ये साजूक तूप घालतीये. तर साजूक तूप आपल्याला घालायचंय 1 टेबलस्पून एवढं. आणि यामध्ये आपल्याला हे जे आपण ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत तर ते घालायचे. तर हे बदाम घालतीये आणि हे काजू. तुम्हाला हव्या त्या प्रमाणामध्ये ड्रायफ्रुट्स तुम्ही घालू शकता. तर हे ड्रायफ्रुट्स आहेत ना, हे लो फ्लेमवरतीच आपल्याला असे छान यामध्ये क्रिस्पी असे करून घ्यायचे. ड्रायफ्रुट्सचा म्हणजे जो किस केलाय तो थोडासा जास्तच बारीक झालेला आहे, पण काही हरकत नाहीये. आपण हा चांगला परतवून घेऊया. तुपावरती ड्रायफ्रुट्स असे परतवून घेतले की याची हलव्यामध्ये चव कमालीची लागते. तर ह्याला असं मस्त सुगंध सुटू लागला आणि थोडासा याचा रंग चेंज होऊ लागला की लगेचच आपल्याला हे हलव्यामध्ये ट्रान्सफर करायचे. तर आता गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि तुम्ही बघू शकताय ड्रायफ्रुट्स आपला रंग बदलू लागलेत. तर आता आपल्याला हे या हलव्यामध्ये घालायचे. थोडंसं याला परतून घेऊया आणि हे ड्रायफ्रुट्स घालूया. काजू आणि बदाम घातलेत आपण. तुम्ही हवे ते ड्रायफ्रुट्स घालू शकता, अक्रोड घालू शकता, पिस्ता घालू शकता, पण हलवा म्हटलं की बदामांबरोबर हलवा छान लागतो आणि हे परफेक्ट मॅच आहे बदाम आणि हलवा. तर ड्रायफ्रुट्स घातल्याच्या नंतर आपण याला चांगलं परतवून घेणार आहोत. हा हलवा आहे ना एकदम लाजवाब असा बनवून तयार होतो. याचा सुगंधच एवढा भारी सुटलाय की तुम्हाला काय सांगू, मला म्हणजे असं राहत नाही, असं वाटतंय की कधी एकदा हा हलवा बनतोय आणि मी कधी एकदा याला टेस्ट करतेय. तर आता झालंय, थोडंसंच राहिलंय, तर थोडेसे पेशन्स तर ठेवू शकतो.
तर हलव्याचा रंग सुद्धा तुम्ही बघू शकताय, काय कमाल रंग आलेला आहे. आणि हा हलव्याला मस्त असं दाणेदार असं टेक्स्चर आलंय आणि हा हलवा आहे ना मस्त असा रवाळ सुद्धा झालेला आहे, तुम्ही बघू शकताय. तुम्हाला इथे दिसतच असेल व्हिडिओमध्ये. तर हा हलवा खूपच भारी बनवून तयार होतो. गाजर सुद्धा आपले छान शिजलेले आहेत, तुम्ही बघू शकताय. दूध घातलेला जो हलवा असतो ना, तर तो हलवा, त्या हलवा म्हणजे शिजवण्यासाठीच खूप वेळ निघून जातो आणि त्या गाजरचा रंग आहे ना जास्त शिजवल्यामुळे त्याचा रंग उतरून जातो. तर असा गाजरचा हलवा तुम्ही एकदा तरी नक्की बनवून बघा, खूप भारी हा गाजरचा हलवा बनतो. तर गाजरचा हलवा आपला बनत आलेला आहेच, ऑलमोस्ट तयार झालेला आहे. तर आता यामध्ये काय घालायचे, तर ही आपली वेलचीची पावडर करून घेतलेली घालायची. 4 इलायची मी सोलून कुटून घेतल्यात, तर थोडीशी एक चमचाभर साखरमध्ये मी ही इलायची कुटून घेतलेली आहे, तर ही घालूया. आणि हार्डली तुम्हाला सांगते मी एक 20 मिनिटांमध्ये ना आपला हा हलवा बनवून तयार होतो. जर तुम्हाला झटपट कधी असं गडबडीला जर हलवा बनवायचा असेल तर तुम्ही या पद्धतीने हलवा बनवू शकता, खूप भारी बनतो. एकही थेंब दूध नाही वापरले, एकही थेंब याच्यामध्ये आपण पाणीचा वापर केलेला नाहीये आणि हलवा बनवलेला आहे. आणि शॉर्टला सुद्धा मी या हलव्याची रेसिपी शॉर्टमध्ये सुद्धा मी टाकलेली आहे. शॉर्ट व्हिडिओ तुम्हाला या हलव्याचा मिळाला असेलच, तर तुम्ही बघू शकताय. आणि जर तुम्ही शॉर्ट व्हिडिओ जर नसेल पाहिला तरी सुद्धा तुम्ही नक्की जाऊन पहा, चॅनलला भेट द्या. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल, ही रेसिपी आवडली असेल तर या रेसिपीला लाईक करा आणि ही रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा. आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. तर हा हलवा आपला बनवून तयार झालाय. गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आहे आणि हा मस्त असा रवाळ दाणेदार टेक्स्चरचा आणि भारी अशा चवीचा हा हलवा आपल्याला सर्व करायचा आहे. सर्व करण्याच्या आधी जे वाटीमध्ये तूप राहिलं होतं ते तूप यावरती घालून घेते, म्हणजे तुपाचा आणखीनच जास्त स्वाद छान येईल, यामध्ये सुगंध छान येईल. तर हे तूप सुद्धा मी यामध्ये घालून घेतले. तर वाटीचं तूप तरी कशाला वाया घालवायचे ना. चला आता आपला हलवा बनवून तयार झालाय, मस्तपैकी याचं प्लेटिंग करूया. तर इथे तुम्ही बघू शकताय काय मस्त आपला गाजरचा हलवा बनलेला आहे आणि याचा रंग सुद्धा सुरेख आलेला आहे आणि सुगंध तर हा हा खूप भारी असा सुगंध सुटलाय, चवीला सुद्धा भारी झालेला आहे. आणि याचं टेक्स्चर तुम्ही बघू शकताय, खूपच मस्त रवाळ दाणेदार असा टेक्स्चर या गाजरच्या हलव्याला आलेला आहे. आणि याचा रंग आहे ना खूप भारी असा आलेला आहे, सुरेख असा रंग आलेला आहे, दिसायला सुद्धा खूप छान दिसतोय, टेम्पटिंग असा दिसतोय. तर नक्की ही रेसिपी ट्राय करा. कधी करताय हा गाजरचा हलवा कमेंट करून नक्की सांगा.
तर इथे आपला खूपच मस्त रवाळ दाणेदार टेक्स्चरचा खूपच भारी अशा चवीचा हा गाजरचा हलवा बनवून तयार झालाय. याचा सुगंध सुद्धा खूप भारी असा येतोय, खूपच मस्त अप्रतिम असा सुगंध येतोय. याचा रंग सुद्धा खूप सुरेख आलेला आहे. आणि हा हलवा बनवण्यासाठी विशेष म्हणजे फक्त 20 मिनिटं लागलेले आहेत. कढई गॅसवरती चढवल्याच्या नंतरनं फक्त आपल्याला 20 मिनिटं गाजरचा हलवा बनवण्यासाठी लागणार आहेत. तर कमीत कमी वेळेमध्ये हा गाजरचा हलवा बनवून तयार होतो आणि एवढा भारी असा बनवून तयार होतो. तर हा गाजरचा हलवाचा रंग का सुरेख एवढा आले तुम्हाला सांगते. तर आपण नेहमी ज्या आपण पारंपरिक पद्धतीने गाजरचा हलवा बनवतो तर त्यासाठी आपण दूध वापरतो आणि दूध आटेपर्यंत हा गाजरचा हलवा आपण शिजवतो, तर त्यामध्ये आपल्या गाजरच्या हलव्याचा रंग निघून जातो. तर इथे तसं झालेलं नाहीये, तर याचा रंग सुद्धा खूप छान आलेला आहे आणि हा गाजरचा हलवा चवीला सुद्धा भारी झालेला आहे आणि याला खूप मस्त असं टेक्स्चर सुद्धा आलेलं आहे. तर नक्की या पद्धतीने गाजरचा हलवा बनवून पहा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.